Buldhana तालुक्यातील सैलानी या ठिकाणी एका 38 वर्षीय सराईत गुंडाची हत्या करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. बुलढाणा शहरातील इंदिरानगर भागात राहणाऱ्या बाब्या उर्फ शेख नफीज शेख हफीज असे हत्या करण्यात आलेल्या गुंडाचं नाव आहे. बाब्याच्या हत्येनं संपूर्ण सैलानी परिसर हादरून गेलाय. दोन टोळक्यांमधील वर्चस्वाच्या वादामुळे ही हत्या करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अलेक्स इनोक जोसेफ उर्फ रॉनी, शेख सलमान शेख अशफाक आणि सय्यद वाजिद सय्यद राजू उर्फ वाजिद टोपी अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. सैलानी या ठिकाणी हाजी हजरत अब्दुल रहमान उर्फ सैलानी बाबा यांची दरगाह असून दरवर्षी पोळ्याच्या अमावस्येला दर्ग्यावर मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. त्यामुळे शुक्रवारी सैलानीत मोठी गर्दी होती. रात्री भरीबाबा दरगाहजवळ शेख नफीज शेख हफीज उर्फ बाब्यावर आरोपी अलेक्स इनोक जोसेफ उर्फ रॉनी, शेख सलमान शेख अशफाक आणि सय्यद वाजिद सय्यद राजू उर्फ वाजिद टोपी सर्व राहणार सैलानी यांनी बाब्याची हत्या केली. रायपूर आणि buldhana police ठाण्यात अनेक गुन्हे दाखल असून तो रिक्षा देखील चालवत होता. त्यानं सैलानी परिसरात आपली दहशत निर्माण केलेली होती. दोन टोळ्यांमधील वर्चस्वाचा वाद हा विकोपाला गेला आणि बाब्याचा गेम करण्यात आला. माहिती मिळताच रायपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलाय. मृतकाच्या भावाच्या फिर्यादीवरून रायपूर ठाण्यात खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला. रायपूरमध्ये ठाणेदार राहिलेले दुर्गेश सिंग राजपूत यांना मदतीला बोलावण्यात आलं. त्यांनी आरोपींचा शोध घेतला आणि दोघांना माहोरा जिल्हा जालना येथून रात्रीच अटक केली, तर तिसऱ्या आरोपीला सैलानी या ठिकाणाहून अटक करण्यात आली. शवविच्छेदनासाठी प्रेत buldhana येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात आणलं असून मोठी गर्दी जमली होती.
तो सर, buldhana के सैलानी में जो आज मर्डर हुआ है, उसके बारे में क्या कहेंगे सर आप? क्या उसके ऊपर जानकारी मिली है?
नहीं, जिसका मर्डर हुआ है वो भी सराई गुनेगार था. उन्होंने कुछ आपसी रंजिश की वजह से उन्होंने ये मर्डर किया है. उसमें हमने कायदेशीर कार्रवाई करके आरोपी को ताबे में लिया, अटक किया हुआ है.
कितने आरोपी हैं सर इसके अंदर?
उसमें भी 3 आरोपी है I think.
Loknayak news.